मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण जास्तीत जास्त वेळा कशावर लक्ष देतो? जसे की आपल्याकडे शरीर आहे किंवा आपले कर्म आहे, आपले मन आहे, तर यापैकी आपल्याला जे दिसते आहे, जसे की आपले शरीर आहे, या शरीरावर आपण खूप लक्ष देतो. आपण सुंदर दिसावे, आपण चांगले दिसावे, तर यासाठी खूप त्यासाठी प्रयत्न आपण करत असतो. आणि बहुतांश व्यक्ती या शरीरावरच काम करत असतात, शरीराकडेच लक्ष देत असतात. मित्रांनो, आपण शरीरावर लक्ष देण्यापेक्षा आपल्या कर्मावर लक्ष दिले पाहिजे. आपण कर्मावर का लक्ष द्यावे? कारण शरीरावर कितीही आपण लक्ष दिले, शरीरासाठी कितीही प्रयत्न केले, शरीर सुंदर दिसावे यासाठी कितीही आपण झटलो, मेहनत घेतली, तर एक दिवस त्याला या मातीमध्ये सामावणे हे होणारच आहे, हे घडूनच येणार आहे. मग दुसरे उरते काय? तर उरतात ते फक्त आपले कर्म. मित्रांनो, आपण असो वा नसो, पण आपले कर्म हे जिवंत जरूरच राहत असतात. म्हणून आपण नित्यनियमाने आपले कर्म हे सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपले कर्म चांगले बनवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण नित्यनियमाने बघितले पाहिजे की कर्म तर आपल्याकडून योग्य होत आहे ना, त्याला तर आपण उत्तम बनवत आहे ना, आणि याकडेच किंवा हे सुंदर करण्यासाठी आपण खूप मेहनत घेतली पाहिजे, म्हणजे आपले जीवन खूप चांगले होईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.